दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील पिंपळगाव केतकी येथील नदीकाठच्या परिसरात आणि ऊसाच्या शेतात बिबट्यांचं वास्तव दिसत होतं. ग्रामस्थांना अनेकदा बिबट्यांचं दर्शन होत असल्याने बाजार समितीचे उपसभापती अनिल देशमुख यांनी वन विभागाला माहिती दिली आणि तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी केली. वन विभागाने तातडीने पिंजरे लावली आणि सोमवारी सकाळी या परिसरात पाचवा मादी जातीचा बिबट्या जेरबंद झाला. हे पाचवे जेरबंद झालेले बिबट्या म्हणजे 6-7 वर्षांचा मादी बिबट्या, ज्याला पाहण्यासाठी ग्रामस्थांची मोठी गर्दी यावेळी जमली होती. वन विभागाचे अधिकारी अशोक काळे यांनी ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे आणि आपले पशुधन व लहान मुलांची काळजी घेण्याचे मार्गदर्शन दिले आहे.
दिंडोरी तालुक्यातील बिबट्यांचे आणि मानवाच्या संघर्षाबाबत वन विभाग तत्परतेने कार्यवाही करतोय. मागील महिन्यामध्ये पिंपळगाव केतकी शिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्यांचे घराजवळ दर्शन होत असल्याने आपण पिंजऱ्यांची त्या ठिकाणी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्था केलेली होती. त्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याकडे 2 बिबट त्या ठिकाणी जेरबंद झाले आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये जवळपास आत्तापर्यंत 3 बिबटे त्या ठिकाणी आपण पकडण्यात यश आलेलं आहे. स्थानिक लोकांनी देखील या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. त्यांचे पशुधना आतमध्ये बंदिस्त गोठ्यात ठेवल्यामुळे बिबटे पिंजऱ्यामध्ये यायला मदत झाली आणि त्यामुळे स्थानिकांचे देखील मी, स्थानिक सरपंच असतील, शेतकरी असतील, तरुण असतील, त्यांचे देखील मी आभार मानतो. परंतु यापुढे देखील जो पिंपळगाव केतकी, दिंडोरी, पालखेड, अवनखेड, वलखेड हा जो परिसर आहे हा नदीच्या खोऱ्यातला असल्यामुळे आणि पालखेड धरणाचं बॅकवॉटर असल्यामुळे त्या ठिकाणी ऊसाची शेती मोठ्या प्रमाणात आहे, अडचण आहे. त्यामुळे अजूनही काही बिबट्यांचा त्या ठिकाणी दिवस म्हणजे राहू शकतात बिबटे. तर त्यामुळे परिसरातील नागरिकांना वन विभागाच्या वतीनं कळकळीची विनंती आहे की आपण आपले छोटे पशुधन बंदिस्त गोठ्यात ठेवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळच्या वेळेला शेतातील कामं करताना ऊसाच्या लगतच्या क्षेत्रामध्ये सावधानता बाळगणं गरजेचं आहे आणि सर्वांनी कुठे बिबट दिसला किंवा कुठे पशुधनाचा वर हल्ला झाला तर तात्काळ वन विभाग दिंडोरी यांना कळवावे.